मारवाड प्रगती शाळेच्या उपाध्यक्षा सौ स्मिता सुभाष सावंत यांचा आज वाढदिवस आहे. या इकडे आल्यानंतर वातावरण अत्यंत छान आहे, उत्साहित आहे. मॅडमच्या वेळेलाच होतं, माझ्या वेळेला होतच नाही असं काय. हे असं कधी पाहिलं नाही मी. तुमची पर्सनॅलिटी मी आज बघितली. बरं, ठीक आहे, तुमचा रिमार्क माझ्याच हातात आले आहे. मस्कटची जरी गोष्ट असली तरी आजचा दिवस माझ्यासाठी सुद्धा महत्वाचा आहे. त्या दिवशी आम्ही जेलमध्ये असताना लग्न केलं, त्यावेळी मला वाटलं नव्हतं की दुसऱ्या दिवशीपर्यंत माझ्यासोबत राहील. पण अखंड तिने ते त्रास त्या सगळ्या गोष्टीचा तिने केला. त्यामुळे पुढच्या आयुष्यात सुद्धा, म्हणतात ना, पुढच्या आयुष्यात सुद्धा हीच बायको मिळते अशी मी प्रार्थना करतो. तिचा स्वभाव तिला खोटं चालत नाही. मी जरी काय खोटं बोलायला गेलो तर लवकर पकडते, मात्र रीच आहे सुहास सावंत उभे होते काय होते, पण तिने त्या दिवशी माझ्याबरोबर बंधनाची गाठ बांधली. त्या दिवशीपासून आजपर्यंत माझ्या प्रत्येक सुखा दुःखात, फॅमिलीच्या सुखा दुःखात कळत न कळत तिचा हातभार लागलेला आहे. आणि आपण ते ते त्या जोरात स्वागत केलं, त्यामुळे पूर्ण स्टाफला मी मनापासून धन्यवाद देतो. असंच प्रेम तुमचं असू द्या, अशीच माया असू द्या. हे आपलं कुटुंब आहे. कधी कधी मी तुमच्यावर वैतागतो, माझ्या स्वतःसाठी नाही वैतागत की मला काय स्वार्थ आहे म्हणून नाही. मला नियम, मुलांचं नुकसान हे होऊ नये हेच माझं फक्त म्हणणं असतं. बाकी काय, तुम्ही शाळा चांगली चालवता, रिझल्ट चांगले देता आणि या रिझल्टचा बाहेर इफेक्ट सुद्धा चांगला झाला आहे. त्यामुळे सर्व शिक्षकांना मनापासून धन्यवाद.
दिवस आहे, वाढदिवस साजरा केल्याबद्दल सगळ्यांना मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.